नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 28 March 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती दररोजचा हवामान अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज जर महाराष्ट्रात विचार करायला गेलं हवामानाचा तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यामध्ये जोरदार अशा तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. नंदुरबार आणि जळगावमध्ये 42 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. नाशिकमध्ये थोडाफार प्रमाणात आज थोडे ढगाळ वातावरण राहणार आहे. मालेगावमध्ये शेजारी जर आपण पाहायला गेलो जळगावच्या तर अकोला, अमरावती या विदर्भाच्या काही भागामध्ये सुद्धा जोरदार तापमानामध्ये वाढ झालेली दिसत आहे आपल्याला. गरमीचे प्रमाण खूप वाढलेले आहे. सोबत जर आपण बघायला गेलं तर नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसत आहे. वर्धा जिल्ह्याच्या काही भागामध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तुरळक प्रमाणामध्ये हे ढगाळ वातावरण असेल. उर्वरित जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये वाढ झालेली दिसेल. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानाची जोरदार वाढ झालेली आपल्याला हवामान विभागात दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर 40 अंशांपर्यंत हे तापमान आपल्याला दिसत आहे. शेजारी जर बघितलं आपण तर लागून असलेला हिंगोली, वाशिम या जिल्ह्याच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. तुरळक ठिकाणी आहे विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल. पावसाची शक्यता फार कमी आहे आज. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर जालना जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच पैठणमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबतच सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा तापमानात जोरदार अशी वाढ झालेली आपल्याला दिसत आहे.
सोबत जर आपण पाहायला गेलो तर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे.
तापमानामध्ये भयंकर वाढ झालेली आहे.
विदर्भामध्ये जास्त फटका आपल्याला अवकाळी पावसाचा बसताना दिसत आहे मित्रांनो.
अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
आज दुपारून ह्या पावसाला सुरुवात होईल.